तर मित्रांनो, आम्ही रंगाव फॉल करून चाललोय भंडारदरा आणि तिथे पण चांगला व्ह्यू आम्हाला बघायला भेटणार आहे.
सुंदर असं मन प्रसन्न करणारं हे वातावरण आणि सह्याद्रीच्या कोपऱ्यांमध्ये बसलेलं हे गाव, त्यांना किती समाधान वाटत असेल. आणि ह्या आनंद बघितल्यावर वैष्णव महाराजांना म्हटलं एक गाणं होऊन जाऊ द्या.
आलेलो आहोत भंडारा भंडारदरा dam आणि हा तिथला व्ह्यू काय दिसतोय, संपूर्ण डॅम भरलेला आहे पाण्याने.
आणि हे वातावरण बघून शाहरुख खान सारखी एक पोज मारले ते बघा जरा कसा व्हिडिओ येतोय, नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आम्ही भंडारदरा dam या ठिकाणी आलो आणि हा पूर्ण सनसेट आणि उद्या आम्ही बघणार सनराईज. एक नंबर व्ह्यू बघायला भेटतोय आम्हाला. हे माझ्या मित्रांना घेऊन आलोय, एवढे खुश झाले एवढे घेऊन आलोय. पण
आम्ही पहिल्यांदाच बघतोय असं काहीतरी.
तू पहिल्यांदा बघतोयस का पहिल्यांदा आलायस? पहिल्यांदा बघतोयस का पहिल्यांदा आलायस?
पहिल्यांदा आलो.
भंडारादरामध्ये पण जो डॅम आहे तिथे पण जी बोटिंगची सुविधा आहे खूप म्हणजे यमा बोट लावलेला आहे तिथं. आणि जे बोटची फेरी म्हणजे कमसे कम पंधरा मिनिटं तरी आपल्याला त्या बोटीमध्ये फिरवतात आणि सेफ्टी जॅकेट सुद्धा इथं उपलब्ध आहेत. आणि हे काका काय बोलतात ते बघूया जरा.
हा, हे आमचं भंडारदरा आहे, डॅम जवळ आमची बोटिंग आहे, बोटिंग पॉईंट आहे. तर इथे बरेच टुरिस्ट येतात, तसेच हे पण आलेले आहेत आणि स्वतः बोटीचे ओनर आहेत आणि बोटिंग आमचं चांगला पॉईंट आहे, भरपूर पर्यटक येतात.
पाण्याची पातळी वाढल्यानंतरून हे जे गेट आहे ते खाली करतात आणि हे पाणी ह्या पुलाच्या खालून हा जागेतून जातो, परंतु इतकं भयंकर दिसण्यात येतं की खूप सुंदर असं त्याच्यामुळे वातावरण होऊन जातं. पाण्याचा एवढा फ्लो असतो, खूप छान इथं बघायला भेटतं या ठिकाणी. तिकडून आम्ही निघालो, जो लांबून पूर्ण जो डॅम बघायला भेटतो तिकडून आम्ही आलो. आणि या इथली थोडीशी माहिती काय म्हणजे या डॅममध्ये इन्सिडेंट काय झालाय आणि असं ऐकलंय की इथून काय ॲक्सिडेंट झालाय कोणाचा?
तुमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं डॅमवरतून जायचं, डॅमवरचा व्ह्यू बघायचा, परंतु काही दिवसापूर्वी त्या डॅमवरतून एक वाकी गावची मुलगी सेल्फी काढता काढता पडली आणि पडल्यामुळं त्या डॅमवरचा जो रस्ता आहे तो बंद करण्यात आला. नाहीतर आधी चालू.
आणि अजूनपर्यंत बंदच आहे का तो रस्ता?
हा, आता म्हणजे सोडतायत, काही काही इमर्जन्सी गाडी सोडतायत.
चालूच नाही, म्हणजे कोणी आलं तरी गाड्यावरून जातात काय?
हा, चालेल.
अच्छा, म्हणजे पूर्ण पाणी त्या साईडला पूर्ण पाणी.
हा, पूर्ण पाणी.
Okay okay.